संघटनात्मक कामाचाही दौरा आहे आणि बरोबर आमचे सन्माननीय राज्यमंत्री आशिष जयस्वाल यांच्या प्रयत्नाने रामटेकला आपण जे एक नवीन चित्रनगरी उभी करतो पाहतो आहोत, त्या संदर्भामधल्या सुद्धा काही बैठका आणि काही भेटी आहेत. या सगळ्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे सन्माननीय मुधोजीराजे भोसले यांच्याकडे असलेला गणेशोत्सव, ज्याची एक परंपरा दोनशे अडीचशे वर्षापूर्वीची आहे आणि म्हणून यावेळेला राज्य महोत्सव आपण गणेशोत्सवाला केल्यानंतर अशा विविध वैविध्यपूर्ण, नाविन्यपूर्ण आणि प्रथा परंपरात अधिष्ठान असलेल्या गणेशोत्सवाची माहितीसुद्धा घेणं आणि ती जगासमोर आणणं यासाठी सुद्धा हा प्रवास त्या ठिकाणी आहे. ठीक आहे.
अ, सर, अ, काल मॅचवरून काल बराच रणकंदक पाहायला मिळाला. Uddhav Thackeray कडून भाजपवर मोठी टीका करण्यात आली आहे आणि खालच्या भाषेतील टीका करण्यात आली.
मला असं वाटतं की भारतातल्या जनतेला केंद्र सरकारचा निर्णय पूर्णतः कळलेला आहे. ही भारत पाकिस्तान दौरा किंवा भारत पाकिस्तान मॅच नव्हे. भारत सरकार भारत पाकिस्तान मॅचसाठी प्रस्ताव देणारी नाही, प्रस्ताव मान्यही करणार नाही. काल झालेली मॅच ही एका आंतरराष्ट्रीय स्पर्धेचा भाग आहे. एका आंतरराष्ट्रीय बहुराष्ट्रीय स्पर्धेमध्ये भारताने खेळू नये अशी भूमिका भारतवासियांची नाही. ऑपरेशन सिंदूर आणि त्या माध्यमातून आतंकवाद्यांचे अड्डे उद्ध्वस्त केले, आतंकवाद्यांना यमसदनास पाठवलं, हे आपल्या भारतीय सैनिकांचं कर्तृत्व आहे. काल मॅच जिंकल्यानंतर सुद्धा आपल्या कॅप्टन सूर्या यांनी हा विजय त्या ठिकाणी देशाच्या पहलगामच्या हल्ल्यानंतर केलेल्या सैनिकांच्या एका अर्थाने कर्तृत्वाला अर्पण केलेला आहे. आणि म्हणून आंतरराष्ट्रीय स्पर्धेत भारताने खेळू नये अशी भा बाजू मांडणं ही Uddhav Thackeray यांची अतार्किक आहे, अप्रासंगिक आहे. आणि Uddhav Thackeray यांच्याच भाषेत सांगायचं झालं तर जिथे जिथे पाक नाव येईल त्याला त्यांचा विरोध असेल तर उद्यापासून Uddhav Thackeray आले'पाक' पण खायचं बंद करतील.
अ, मुंबईमध्ये वडाळा परिसरात मोनोरेल बंद पडली आहे. पुन्हा एकदा घटना घडते आहे, कसं पाहता? वारंवार अशा घटना होणं कितपत?
नाही, मला याची पूर्ण माहिती नाही आहे, पण मी माहिती घेईन. पण अशा घटना घडल्या असतील तर त्याची चौकशी जरूर करू.
अ, काल अशोक चव्हाण असं म्हटले की कुठंतरी माझ्यावर दोन हजार आठ ते दहा मध्ये अन्याय झाला, अ, त्यामुळे कुठंतरी भाजपनं सन्मान केला, मी खासदार झालेलो आहे, कुठलीही चूक नसताना मला पायउतार करण्यात आलं होतं. खंत व्यक्त केली, भाजपनं घेतलं तर सन्मान आहे.
भारतीय जनता पक्षाने सन्मान केला अशी जर भावना त्यांनी व्यक्त केली आहे तर काँग्रेसमधल्या अन्य आमदारांना आता तो सूचक आहे.
त्यामुळे जे पाईपलाईनमध्ये आहे ते आता बाहेर येतील.
काल शरद पवार गटाचा नाशिकमध्ये मेळावा पार पडला, असं बोललं जातं की त्यामध्ये वोट चोरी कशा प्रकारे केली जाते असे प्रात्यक्षिके दाखवण्यात आले. असे
जर ही भूमिका राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाची असेल तर सर्वात पहिलं शरद पवार गटाच्या नेतृत्वाने रोहित पवार आणि सुप्रिया सुळे यांचा राजीनामा घ्यावा, कारण ते दोघेही इलेक्ट्रॉनिक मशीनवर आणि ज्या वोट चोरीचा आरोप करतात ते व्यवस्थेतूनच निवडून आले आहेत आणि त्यामुळे सुप्रिया सुळे आणि रोहित पवार यांचा राजीनामा घेऊनच मग मतचोरीचा आरोप त्या पक्षाने करावा, अन्यथा शहाणपणा आम्हाला शिकवू नये.
कुठेतरी व्हीजेएनटीमध्ये असे उपसमिती नेमणे एक प्रकारची हे कुठेतरी चुकीचं आहे असंही शरद पवार काल म्हणाले, कारण की एका समाजासाठी अशी समिती नेमणे म्हणजे कुठेतरी दुसऱ्या समाजावर एक प्रकारे अन्याय आहे असं.
मला असं वाटतं की यामध्ये संविधानिक प्रक्रियेतला भाग समजून घेऊन कॅबिनेटची उपसमिती केलेली आहे. एखाद्या समाजाला न्याय देणं हे संविधानिक कार्य आहे. सर्व समाजाला न्यायिक पद्धतीची कार्यपद्धती करणं हेही संविधानिक कार्य आहे आणि त्यामुळे एखाद्या समाजाच्या बाबतीमध्ये अशा पद्धतीच्या भावना व्यक्त करणं हे कितीपत संविधानिक आहे शरद पवारांनी सांगावं.
काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी काल आरोप केलेला आहे की महा भाजप सरकार कुठेतरी बनवाबनवी करते आहे. मुख्यमंत्री म्हणतात आम्ही कोणाचंही नुकसान होऊ देणार नाही आणि काँग्रेसकडून असे आरोप केले. नागपुरातही मोर्चा काढला जाणार.
भारतीय जनता पक्ष किंवा Mahayuti किंवा या सरकारची भूमिका स्पष्ट आहे. ज्या आंदोलनानंतर हैदराबाद गॅझेटरी संदर्भातला आपण शासन निर्णय केला तो कुठल्याही पद्धतीने अन्य समाजाचं काढून देण्याचा भागच नाही आणि ते वैधता तपासणी आणि सर्व प्रक्रिया करून मराठा समाजाच्या हिताचा निर्णय हा ओबीसी समाजाच्या विरोधातला बिलकुल नाही. ओबीसी समाजाचं आमचं काहीच काढणार नाही, त्यांना त्रास होईल, नख लागला जाईल असा कुठलाही निर्णय केलेला नाही. दोन समाजांच्या बाबतीमध्ये उगाचच अशा पद्धतीच्या आरोप प्रत्यारोप किंवा गैरसमजाचं संभ्रमाचं वातावरण वडेट्टीवार किंवा कोणीच करू नये अशी आमची त्यांना विनंती आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.